नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipeमध्ये.
आजची आपली रेसिपी आहे ravyachi kheer. अतिशय मलाईदार आणि रबडीसारखी लागणारी ही खीर कशी करायची आज आपण पाहून घेऊयात. आजची खीर ही एका विशिष्ट कारणासाठी आहे, ते कारण काय आहे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवली आहे, फ्लेम स्लो आहे आणि आता मी यामध्ये तूप टाकत आहे. तूप मी इथे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचा तूप टाकलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी कापून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकत आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू बदामचा वापर केलेला आहे, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. आता हे काजू बदाम आपल्याला तुपामध्ये 3-4 मिनिटे परतून घ्यायची आहेत. काजू बदाम इथे परतलेले आहेत. आता मी ज्या चमच्याने तूप टाकले आहे त्याच मापाने इथे रवा घेतलेला आहे. 3 चमचा तूप टाकलं होतं, 3 चमचा मी इथे बारीक रवा टाकलेला आहे. याला छान प्रकारे स्लो फ्लेमवरती परतायचं आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला स्लो फ्लेमवरतीच करायची आहे. रव्याला छान खरपूस परतून घ्यायचं. याच्यामध्ये मी थोडेसे काळे मनुके घातलेत, तुम्ही नॉर्मल मनुके घालू शकता. आणि इथे 6-7 मी केशरच्या काड्या देखील टाकलेल्या आहेत. याच्यामुळे रंग आणि चव दोन्हीही छान येते. मिक्स करून घेऊयात आणि आपण रवा खरपूस भाजून घेऊयात. इथे रवा खरपूस भाजलेला आहे. आता मी यामध्ये 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकली, परत मिक्स करून घेते. 2 मिनिटे हे परतून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये गरम दूध टाकत आहे. अर्धा लिटर इथे मी दूध वापरलेलं आहे, फुल क्रीम दूध आहे. कधीही खीर वगैरे करताना दूध गरम करूनच घ्या. हे बघा, दुधाला इथे छान उकळी आलेली आहे. 3-4 मिनिटे स्लो फ्लेमवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. 3-4 मिनिटे झाल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मिक्स करून घेऊयात. आता आपण या खीरला 12 ते 15 मिनिटे स्लो फ्लेमवरती उकळून घेऊयात.
याला सतत परतत राहायचं. खीर घट्ट होणार नाही किंवा खाली लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची. याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. परत तुम्ही तूप कमी जास्त करू शकता, नाही घातलं तरी चालेल. स्टार्टिंगला जेवढं तूप घातलंय तेवढंच ठेवलं तरी चालेल किंवा आणखीन 1-2 चमचा ॲड केलं ना तरीही चालेल. स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे हा व्हिडिओ एका खास कारणासाठी आहे. ते कारण म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि त्या आनंदात मी ही खीर बनवली आहे. हा व्हिडिओ थोडा उशिरा पोस्ट करत आहे कारण गौरी गणपतीच्या तयारीमुळे मला वेळ मिळाला नाही, पण आज मी ही खास व्हिडिओ तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे. तुमच्या सर्वांच्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच पाठिंबा माझ्या व्हिडिओ चॅनलला देत राहा आणि आपलं चॅनल पुढे शेअर करत राहा. हे बघा, इथे किती मस्त रबडी आपली खीर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी आपली ravyachi kheer इथे तयार झालेली आहे. आता मी लास्टला गॅस बंद केलेला नाहीये, याच्यामध्ये विलायची पावडर टाकतीये आणि याला मिक्स करून घेऊयात. विलायची पावडर टाकल्यानंतर फक्त 2 मिनिटे आपण गॅस चालू ठेवूयात आणि नंतर गॅस ऑफ करूयात, कारण आपली ravyachi kheer आता थोडी पातळ दिसतेय पण थोड्या वेळाने याला दाटसरपणा येणार. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खीर आपली किती सुंदर झालेली आहे. मलाईदार अशी आपली खीर इथे तयार झालेली आहे. खीर बनवून 5 मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या खीरचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती छान मलाईदार हे दिसत आहे. क्रीमी अशी खीर आपली बनवून तयार आहे.